तर इथे आता आली दळण केलं, तुम्ही बघितलंच असेल दुपारी, आणि दळून पण आणलं, काल पीठच नव्हतं. त्याच्यानंतर आज माझा मित्राचा ड्रेस पण आला. कालच येणार होता पण काल आम्ही बाहेर होतो ना, त्याच्यामुळे परत गेलं रिटर्न आणि परत आज आलं. तर मित्राचा ड्रेस आणि ह्या वस्तू एवढ्या बघू शकता तिकडून मी खरेदी केलेल्या वघईवरून गावरान सगळ्या वस्तू आहेत त्या दाखवतेच. त्याच्या आधी तुम्हाला दाखवते मी माझा मित्राचा ड्रेस. मी पण बघितला नाही कसा आहे बघू. कॉर्सेट मागवलेला आहे मी. तर आता हे आपण आवर लटकून देऊ तिथे, काय म्हणता टॉवेल. तर बघू शकता असा दिसतो. हात पुसायचा, असं पुसून घ्यायचा हात. मस्त साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे. आता हे सगळं आवरून ठेवणार मी, मिरची वगैरे भरून ठेवणार. Hello Namaste, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर लागोपाठ आम्ही फिरायला गेलो होतो. पहिल्यांदा तर कियाराच्या बड्डेला गेलो होतो आम्ही. Lion safari, deer safari, Daman असं फिरून आलो. त्याच्यानंतर एक दिवस राहिलो, परत दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो मोठा देव, म्हणजे देवांचा देव मोठा देव तुम्हाला माहितीच आहे, महादेव. तर तिथे गेलो होतो. गुजरातमधलं खूप फेमस ठिकाण आहे आणि तिथे काही पण इच्छा किंवा नवस मागितले ना तिथे पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर इतकी गर्दी होती, नवस फेडण्यासाठी गर्दी होती भरपूर. तर तुम्ही नारळाचं नवस करू शकता, पेढ्यांचं वगैरे, प्रसादाचं. तर नवस फेडण्यासाठी इतकी गर्दी होती, इतकी गर्दी बंद झाली. सकाळी गेलो लवकर आणि दर्शन झालं मस्त, तुम्हाला पण दाखवलं. तर इतके लांबून लांबून लोक येतात, म्हणजे मुंबई, पुणा, नाशिकचे तर भरपूर होते, नंतर कळवण, मालेगाव, सटाणा असे येतात. तर तेच मग तिथून फिरून आम्ही वघईकडून गेलो मस्त बघत बघत जंगलातून. इतकं जंगल सफारी म्हणजे एकदम मोठं लॉंग जंगलातून आम्ही जात होतो, इतकी मजा येत होती. तर मग नंतर आम्ही सर्च केलं, एखाद्या एका ठिकाणी विचारलं की इथे गावठी डाळी, गावरान डाळी वगैरे कुठं भेटतात, मग त्यांनी आम्हाला सांगितलं पत्ता. आणि येता येता तुम्हाला दाखवली शॉप बांबूचे वगैरे किती वस्तू केलेल्या होत्या. तर बाबांकडून मस्त शिट्टी घेतली, ती पण दहा रुपयाला, आणि मध्येच ती शिट्टी तीस पस्तीस रुपयाला होती. तर असे बाबा असतील ना एकदम म्हातारे गरजू, त्यांच्याकडून घ्यावं खरं. दिवाळीला केव्हा काही असो विकायला तेव्हा त्यांच्याकडून वस्तू घ्याव्या. तर माझं तेच असतं, म्हटलं बाबांकडून घेऊ. तर तिथून तीन शिट्ट्या घेतल्या. बाकीचं मग बांबूचं तुम्हाला वर्क दाखवलंच, इतकं सुंदर होतं ना. आणि मग त्याच्यानंतर मग जेवलो वगैरे, छान ठिकाणी जेवलो मस्त. आणि एक काय रंबास फार्म आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये आहेच मागच्या दाखवलेलं, तिथे गेलो. त्या फार्ममध्ये इतक्या गावरान वस्तू होत्या, डाळपासून मिरची, मसाले. आणि मला नेमका चार्जिंग संप संपून गेली, तर मग वैभवच्या मोबाईलमध्ये मी केलं होतं शूट, बाकीचं जास्त दाखवतच नाही आलं. तर मी भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे, तर ती शॉपिंग तुम्हाला मी दाखवतेच दुपारी. आता जेवायचं आहे, आता वाजला आहे दीड, तर जेवणाचा टाईम झाला आणि उशिरा उठलो, सगळं आवरलं, एक्सरसाइज केली आणि आता थोड्या वेळाने तुम्हाला मी दुपारी काय काय शॉपिंग केलेली आहे ती दाखवणार आहे. चला आता बोलते दुपारी.
हा केलं.
तर आता गहू निवडायचे आहे, तर मी इथे गहू घेऊन आली. मग चला गहू, जेवण झालं, गहू निवडून घेते उन्हामध्ये बसून. आणि इतकी थंडी वाजते ना, इतकी छान ऊन येतं ह्या ठिकाणी. तर इथे बसून मस्त गहू निवडून घेणार. त्याच्यानंतर दळून पण आणायचं, कारण पीठच संपलं, आज लास्टचं पीठ होतं. आणि आता हे गहू बोलते नाही, बघू किती आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला मी ज्या ज्या वस्तू आणल्या ना तिकडून गावरान वस्तू, त्या सगळ्या दाखवते गुजरातमधून. तर चला आता गहू निवडून घेते पटापट. तर इथे आता आली, दळण केलं तुम्ही बघितलंच असेल दुपारी, आणि दळून पण आणलं कारण पीठच नव्हतं. त्याच्यानंतर आज माझा मिंत्राचा ड्रेस पण आला, कालच येणार होता पण काल आम्ही बाहेर होतो ना, त्याच्यामुळे परत गेलं रिटर्न आणि परत आज आलं. तर मिंत्राचा ड्रेस आणि ह्या वस्तू एवढ्या बघू शकता तिकडून मी खरेदी केलेल्या वघईवरून, गावरान सगळ्या वस्तू आहेत त्या दाखवतेच. त्याच्या आधी तुम्हाला दाखवते मी माझा मिंत्राचा ड्रेस, मी पण बघितला नाही कसा आहे बघू. कॉर्सेट मागवलेला आहे मी. हे काय आहे, त्याचं बिलिंग आहे वाटतं, त्याचं बिल आहे हे किती अकराशे चौदा, बाकी टॅक्स वगैरे धरून मला तो तेराशेला पडलेला आहे. हा टॅक्स, हा टॅक्स दिसतो. तर बघू शकता असा कॉर्सेट आहे, वाईन रेड कलरमध्ये, नाही वाईन रेड त्यांची साईड आहे वाईन रेड काहीतरी ब्लॅक. तर याची किंमत आहे तीन हजार चारशे नव्याण्णव बाहत्तर, साडेतीन हजारचा ड्रेस तो तेराशेला पडला आहे मला. तर बघू शकता इथे साडेतीन हजारचा दिसत असेल तुम्हाला. आणि हे त्यांचं आहे thank you card wine red, Instagram पण आहे त्यांचं पेज, बघू शकता. जर तुम्ही कमेंट केली तर मी हे तुम्हाला पाठवेल कमेंटमध्ये त्यांचं वाईन रेडचं.
तर आता आपण ड्रेस बघू. कॉटनचा आहे, प्युअर कॉटन कॉट सेट आहे, बघू शकता असं आहे, एकदम प्युअर कॉटन आहे. बापरे, मला वाटलं नव्हतं एवढं भारी कापड आहे आणि एकदम मस्त आहे, बघू शकता. आता घालून पण दाखवेल बरं कसा दिसतो. आणि खाली आहे असा स्कर्ट, त्याला कट आहे असा, बघू शकता असा. आणि असं आहे हे वरचा टॉप. तर असं कॉर्डसेट मागवलेला आहे, स्कर्टचा कॉर्डसेट मागवलेला आहे असं. तर आता घालून दाखवते आणि नंतर मग बाकीच्या वस्तू दाखवते तुम्हाला, आधी हे घालून दाखवते. चला, तर इथे बघू शकता असा आहे ड्रेस. तर थोडासा मीडियम आहे, थोडासा मला स्मॉल साईज मागवले असं एकदम परफेक्ट आला असता. थोडेसे इथून टिप एक एक मारून घेणार. स्कर्ट पण चांगलं आहे, एकदम परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीचा कॉर्ड सेट मागवलेला आहे आणि इतकं छान कापड आहे, मला खूप आवडलं. तर त्यांचं ब्रँडच आहे वाईन रेड, मस्त मिळाला ड्रेस. आता त्याचेच मी बघेल वेगवेगळे. तर मला कॉर्ड सेट घेण्याची म्हणजे घ्यायची खूप इच्छा होती कधीची, असा स्कर्टवाला, आणि इतकी छान दिसतात, इतके फंकी आणि वेगवेगळे डिझाईन त्याच्यावर मस्त. तर अशा पद्धतीचा घेतलेला आहे. हे थोडंसं टीप मारून आणेल मी याचं, म्हणजे टीप मारलं तर असं दिसेल. आणि असं आहे, बघू शकता. तर तुम्हाला कसा वाटला ड्रेस नक्की सांगा, मला तर आवडलेला आहे. म्हटलं कसा असेल कसा नाही, पातळ निघतो की काय, पण मिंत्रावरचे ड्रेस खूप छान असतात, कारण मी रेड कलरचा पण घेतलेला, इतका जाड आहे तो, तो पण खूप भारी आहे. आणि हा पण मस्त आलेला आहे, छान आहे, तर मला आवडला आहे एकदम. आता फक्त याच्या टीप मारून आणेल मी. तर आता ठेवून देते मस्त, जेव्हा वेअर करेल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. तर आता असा घालून बघितलेला आहे मी. चला, तर असा माझा मिंत्राचा ड्रेस आलेला आहे, कॉट सेट. तर आता ठेवून देते मी तो परत, आणि त्याला टीप वगैरे मारून आणणार.
चला आता ठेवून घेते आणि आता वस्तू दाखवते. आणि आता ना डी आय वायला पण गेली होती मी. डी आय वाय मधून मस्त ना हे आणलंय किचन टॉवल अडकवण्यासाठी आणि एक इथे बेसिनच्या इथे आणलेलं आहे मध्ये बाथरूमच्या बा आपल्या एरियामध्ये, कोणत्या लॉबी एरियामध्ये तिथं जे काउंटर बेसिन आहे त्यासाठी एक आणलं. खूप छान वाटलं, एकदम मस्त डी आय वाय मधून आणलं. आणि हे एक मस्त फ्रॉक टाईप आहे, हे किचनसाठी आणलेलं आहे. तर हे दोन वस्तू घेऊन आली. तर चला आता तिकडून आलेल्या वस्तू दाखवते मी आधी तुम्हाला. पहिल्यांदा तर इथे उडदाची डाळ आहे, याची गावरान उडदाची डाळ एक किलो. तर ही एकशे वीसला मला मिळाली. अशीच रस्त्यावर बसतात ना, मी तुम्हाला दाखवलेला व्हिडिओ, त्याच्या तिथून घेतलेली ही पहिल्यांदा. त्याच्यानंतर तिथूनच मी ना लोणचं घेतले. एक ना बांबूचं लोणचं आहे आणि एक करवंदाचं लोणचं आहे, ते घेतलेलं आहे गावरान त्यांनी केलेलं. आणि तिथून ह्या हे आंबा आहे, तिखट आंबा सुका, ते घेतलंय. त्याच्यानंतर हे घेतलं मी आळूचे कंद, म्हणजे भाजी करतात याची आळूच्या कंदांची, तर ती कंद घेतलेली आहे. दोन वाटे घेतले होते. लसूण घेतलेला आणि हा तर मम्मीने दिला मला लसूण भरपूर सारा. त्याच्यानंतर इथे त्याच जे गावरान वस्तू घेतात तिथे त्यांच्याकडे हे होतं ऐंशी रुपये किलो सुरण, तर हे सुरण घेतलेलं आहे, बघू शकता. तर आपल्याकडे खूप महाग भेटतं, तिथे ऐंशी रुपये किलो प्रमाणे. आता हे किती किलोचं आहे, दीड किलोचं असेल. त्याच्यानंतर ह्या वस्तू बाकीच्या घेतल्या. पहिल्यांदा इथे लसूण आणि लसूण चटणी आहे, अशी गोड आंबट तिखट लसणाची चटणी आहे एवढी. तर ती मिळाली ही तीस रुपयाला, ही एवढी एवढी चटणी, पण खूप छान आहे टेस्टला. त्यांच्या घरगुती आहे हे सगळं. नंतर इथे चवळी घेतलेली आणि त्याचं पॅकेजिंग बघू शकता कसं केलेलं आहे. तर ही लाल चवळी आहे, गावरान चवळी त्याला म्हणता, इतकी छान लागते भाजी त्याची. तर ही सत्तर रुपयाची होती, पण ती साठला रेट आहे. गुलाबी चवळी त्याला म्हणता. तर ही अर्धा किलो आहे ही चवळी, तर ही घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्यांचाच चिकन मसाला घेतलेला आहे, त्यांचीच केलेली ही एकदम स्पायसी आहे, खूप स्पायसी तिखट मिरची घेतलेली आहे. त्याच्यानंतर काश्मीरी मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची तिखट मिरची नव्वद रुपयाची आहे, ही एकशे सत्तर रुपयाची मिरची आहे काश्मीरी. त्याच्यानंतर चिकन मसाला आहे तो पन्नास रुपयाचा आहे.
त्याच्यानंतर हे घेतलेले वाल, तिथलेच गावरान वालाच्या बिया असतात ना त्याची पण भाजी बनवतात, उसळ बनवतात, तर ते घेतलेलं आहे अर्धा किलो साठ रुपयाचे. त्याच्यानंतर कुळीथ घेतलेला आहे गावरान, अर्धा किलो सत्तर रुपयाची कुळीथ घेतलेली आहे. इथे लसणाची मिरची आहे, तर ही वीस रुपयाची होती. तुम्हाला सगळं मी जवळून दाखवते नंतर. आणि इथे घेतलेलं आहे तूर, लाल तूर आहे, ती पण तुम्हाला जवळून दाखवते. सालीची तूर आहे, तर ही अर्धा किलो घेतली. त्यांचीच अंबिका, हा याच्यावर लिहिलंय ना अंबिका हलदार फार्म त्यांचं नाव आहे, त्या फार्मचं नाव आहे वघईतलं अंबिका हलदार फार्म, तिथून ह्या सगळ्या वस्तू भेटतात. तर हे त्यांचं नावाचं आहे हे. तर ही ऐंशी रुपयाची अर्धा किलो ही. त्याच्यानंतर त्यांच्या तिथून उडदाची डाळ घेतलेली, ही ना बारीक डाळ एकदम गावरान लाल डाळ असते ना तशी लाल लाल होते, तर ही एकशे साठ रुपये किलो, एक किलो घेतलेली आहे. तर माझ्याकडे आता दोन किलो उडदाची डाळ झाली गावरान. त्याच्यानंतर घेतलेलं आहे तुरीची डाळ परत घेतलेली सालीची त्यांच्या तिथून, तर ही एकशे साठ रुपयाची आहे, एक किलो आहे ही डाळ. तुम्हाला आता मी सगळं जवळून दाखवते.
तर बघू शकता एवढी खरेदी केली आहे, तर एवढी मी खरेदी केलेली आहे, अकराशे तीस काहीतरी झालेले होते. तर चव इथं बघू शकता अशी पॅकिंग आहे, किती मस्त ना, कधीच खराब होणार नाही अशी जर राहिली तर. डायरेक्ट हवा काढून टाकलेली आहे. तर याचे रेट बघू शकता, इथे मी दाखवते. आणि ही तुरीची डाळ सालाची बघू शकता, त्याला साल आहे, इतकी चविष्ट लागते गावरान. तर तुम्हाला तुरीची डाळ घ्यायची असेल ना तर ह्या अशाच सालाच्या घ्यायच्या, गावरान घ्यायच्या. इथे पण बाजारात भेटू शकता, बुधवारच्या बाजारात नाशिकला. एकशे साठशे बघू शकता एक किलो. ही आपली गावरान डाळ आहे. त्याच्यानंतर उडदाची डाळ बघू शकता, अशी बारीक राहते गावरान, अशी एकदम बारीक राहते, ती एकशे साठ रुपये किलो ही. त्याच्यानंतर ही काश्मीरी मिरची आहे, बघू शकता याची प्राइस एकशे सत्तर. त्याच्यानंतर ही तिखट लाल मिरची आहे नव्वद रुपयाची. त्याच्यानंतर नको कियारा. त्याच्यानंतर वालाच्या ह्या बिया आहे, त्याची भाजी केली जाते, भिजत घालायचं, थोडंसं उकडून घ्यायचं आणि मग भाजी करायची अशी रशाची मस्त, नव्वद रुपयाची आहे. तर आणि हा चिकन मसाला आहे बघू शकता, इथे हे आपल्या आळूची कंद अशी दिसतात बघू शकता ह्या पद्धतीचे.
तर ही आधी रस्त्यावरून मी घेतली होती उडदाची डाळ. ही पण गावरानच एकशे वीस रुपयाची एवढे किलो, एक किलो. त्याच्यानंतर कुळीथ घेतलेले आहे गावरान, तर हे सत्तर रुपयाचे आहे. तर हे दळून आणायचे मला, मस्त शेंगुळी खायची ना, त्याच्यामुळे मग मी घेतली ही कुळीथ. त्याच्यानंतर ही अर्धा किलो, त्यांचं नाव बघू शकता, हे नाव आहे. जर तुम्ही गेले बघा इकडे तेव्हा तुम्ही घेऊ शकता इथे सगळ्या ह्या वस्तू. तर अंबिका हलदार फार्म, तर ही आहे तुरची डाळ, ही पण तीच आहे, अशी सालाचीच आहे, अशी दिसत असेल सालाची. त्याच्यानंतर हे लोणचं घेतलेलं असतं, बांबूचं आहे आणि करवंदाचं आहे. जेव्हा काढेल ना तेव्हा दाखवेल मी कसं आहे. ही चटणी आहे लसूण आणि मिरचीची, तर ही वीस रुपयाची घेतलेली आहे. आणि ही आपली लसणाची चटणी बघू शकता, ही तीस रुपयाची अशी. आणि हे आंबे, खारे आंबे, तिखट खारे आंबे, तर वरणासोबत छान लागेल. तर एवढं सारं घेतलेलं आहे मी तिथून अंबिका फार्ममधून. आणि इथे सुरण आहे, तर हे सुरण बघू शकता, एवढं मोठं सुरण, हे सुरण आहे. हा लसूण तिथूनच आणला होता मी, आभ्यावरून लसूण आणला होता हा. आणि हा तर मम्मीने दिला मला गावरान लसूण. तर आता ह्या सगळ्या वस्तू आवरून ठेवते मी. साऱ्या वस्तू घेतलेल्या आहे, आता हे सगळं आवरून ठेवणार मी. मिरची वगैरे भरून ठेवणार डब्यात, एअरटाईट मध्ये भरून ठेवणार, एअरटाईट डब्यामध्ये. आणि ह्या डाळी आहे ना, ह्या डायरेक्ट मी आता खाली फ्रीजमध्ये देईल ठेवून. मी ही हे कडधान्य सगळे डाळी बिळी सगळं ठेवून देईल, जेव्हा वापरायचे तेव्हा काढेल. आणि तो उडदाची डाळ थोडीशी बरणीत काढून ठेवेल. बाकी मग ही चटणी वगैरे ती पण मी छोट्या काचेच्या बरणीमध्ये काढून ठेवणार. लोणचं काय असेल, लोणचं तर आहे बरण्यांमध्ये, बाकी ह्या डाळी ठेवून देईल आणि लसूण विसून निवडून वगैरे ठेवून देणार. आणि हा बाकीच्या वस्तू आईंना म्हणजे घेतल्या होत्या काही गोष्टी, आवळा वगैरे, ते वरती त्यांना देऊन टाकलं तेव्हाच. आणि हे पण लोणचं घेतलं होतं, संपून पण गेलं अर्ध. तर मिरचीचं लोणचं घेतलं होतं, मिरची आणि लिंबूचं. आणि माझ्या मम्मीला दिलं मी मिरचीचं लोणचं एक. बाकी मग एवढ्या वस्तू घेतल्या होत्या. चला आता स्वयंपाकाची तयारी कर, स्वयंपाक करावं लागेल. आणि एवढं पण मी आवरून देते सगळं. चला तर आता हे आपण आवर लटकून देऊ तिथे, काय म्हणता टॉवेल.
तर बघू शकता असा दिसतो. हात पुसायचा, असं पुसून घ्यायचा हात. मस्त वाटला ना, भारी दिसतो एकदम.
हा.
तर हा एक घेतलेला आहे आणि तो आता विहानला लावते मी, सांगते लावायला. हा तिथे, हा तिथे लावून दे. हा तर चला आता हे आवरून आवरून ठेवते आणि मग आता सगळं आवरून दिलेलं आहे.
हा.
लसूण पण ठेवून दिला, आता हा लसूण म्हणून दिला तो पण ठेवून देते कशा तरी. आणि हे तुम्हाला दाखवते.
हे बघ याला.
तर हा त्यांचा नंबर आहे, तुम्ही ऑर्डर पण करू शकता बहुतेक. पार्सल सुविधा उपलब्ध उपलब्ध फॉर ऑर्डरसाठी हा नंबर आहे त्यांचा. व्हॉट्सअप बघू शकता, तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर हे व्हॉट्सअप करा, त्याच्यावर ते सगळे टाकतील प्राईस वगैरे. तर असं कार्ड आहे त्यांचं. तर चला आता स्वयंपाक करून घेते पटापट आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे जेवायचं चाललंय, पोळ्या होत्या त्या गरम करते. इथे जिरा राईस केला बघू शकता, असा जिरा राईस. आणि इथे वरण आहे, तेऱ्याचं वरण. आम्ही तिथून तेरा आणला होता जंगलातून, तर त्याचं वरण आहे बघू शकता इथे असं. आणि पोळ्याच गरम करत होती, आता जेवण करू. तर इथे लोणचं काढते मी, तर बघू शकता आता इथे काढते. तर इथे आहे आपलं बांबूचं लोणचं, असं राहतं बांबूचं लोणचं, बांबू शूटचं. आणि इथे आहे करवंदाचं लोणचं, बघू शकता करवंदाचं लोणचं असं. बघू आता खाऊन कसं लागतं. मस्त वाटत वाटते एकदम, खाऊन बघते, एकदम भारी. आणि अजून मिरचीचं लोणचं आहे. तर आता इथे पोळ्या करून गरम करून जेवण करणार. चला जेवण झाल्यावर बोलते तुमच्याशी.